लोकांची इथे प्रचंड श्रद्धा यामुळे आहे की इथे वाट नसताना सुद्धा पूर्ण चिखलाचा रस्ता असताना लोक इथे प्रचंड गर्दी करतात आणि डुंगोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे येतात. त्यावरून आपल्याला दिसून येईल की मंदिर मोठं नसलं तरी भाविकांची जी इथे श्रद्धा आहे ती किती प्रचंड प्रमाणात आहे. आजूबाजूला जंगली पक्ष्यांचे आवाज आणि नैसर्गिक अधिवासात हे एक मंदिर स्थित आहे. दुर्मिळ असं देवस्थान, तळ कोकणात जसं देवस्थान आपल्याला बघण्यास मिळतात, ज्या पद्धतीची इथे ठेवणी आहे. इथे कोणत्याही प्रकारचा मंडप नाही आहे. बघायला गेलं तर आपण जे वडाच्या वेली आहेत, वडाच्या ज्या पारंब्या बाहेर निघतात त्याने तयार केलेला हा माटव, जणू निसर्गाने देवासाठी तयार केलेलं छोटं पुरातन काळात एक मंदिर. आणि या मंदिराने एवढे भाविक खेचून घेतलेत की इथे जर तुम्ही घंटा बघाल त्यावर आपण दिसतं की ते भाविकांची किती प्रचंड जास्त श्रद्धा आहे. डुंगोबा हा छोटासा दगडाप्रमाणे देव आहे. जसं जुन्या काळात आपण मूर्ती न कोरता आपण दगडाला देव मानला जातो, त्याप्रमाणे हा देव आहे. आणि इथे घंटे आणि इथे झेंडे बांधण्याचं कारण असं की इथल्या भाविकांची श्रद्धा आहे की आपला जेव्हा नवस पूर्ण होतो तेव्हा आपण देवाला घंटा किंवा झेंडे बांधून नवस पूर्ती आपण पूर्ती करू शकतो. आणि लोकांचं असं पण म्हणणं आहे की ज्या कोणी ह्या रात्रीच्या जंगलात हरवतं त्यांना डुंगोबा येऊन स्वतः मदत करतो. जणू की हा डुंगोबा या तिकडचा राखणदार असल्याप्रमाणे हा त्यांना मदत करतो.